तालुक्यातील मंद्रुळकोळ या गावातून आले आहे. माझं दहावीचं शिक्षण कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय ढेबेवाडी इथून झालेलं आहे. बारावीचं शिक्षण सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज अ, कराड येथून झालेलं आहे. तसेच माझं ग्रॅज्युएशन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग या विषयात बी टेक ही पदवी भेटलेली आहे आणि सध्या मी अ, राज्य कर निरीक्षक या पदावर मुंबई येथे रुजू आहे. तसेच रांगोळी काढणे व कुकिंग या दोन माझ्या हॉबी आहेत.
आपण इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग बी टेक केलं आहे, मग आपण तिकडेच करिअर का नाही केलं?
सर, अ, प्रशासनात यायची आवड होती त्यामुळे.
काय यायचं होतं प्रशासनात?
अ, सर, मी दहावीपर्यंत स्काउट गाईड या विषयामध्ये अ, म्हणजे स्काउट गाईड स्काउट गाईड हा विषय शिकलेले आहे. तसेच त्या विषयात मला राज्य पुरस्कारसुद्धा मिळाला मिळालेला आहे. पण नंतर माहिती घेतली प्रशासनात यायचं किंवा सिव्हिल सर्व्हिसेसबद्दल, त्यावेळी कळालं की इथे अ, आपल्याला अ, एक डायव्हर्सिटी ऑफ वर्क भेटते, त्यानंतर रिस्पॉन्सिबिलिटी आणि ऑथॉरिटी मिळते की आपण अ, चांगलं काम करू शकू. आणि त्यासोबतच माझे वडील अ, ग्रामविकास अधिकारी असल्यामुळे पण मला या या विषयाची किंवा प्रशासनात यायची आवड निर्माण झाली.
पाटण कशासाठी प्रसिद्ध आहे किंवा पाटणमध्ये काय काय आहे? पाटणचं नाव कशासाठी आहे?
सर, अ, पाटण हे नाव पाटणकर हे राजघराणं होतं तिथं, त्या नावावरून पाटण हे नाव दिलेलं आहे. तसेच पाटणमध्ये कोयना डॅम आहे, तो त्यासाठी फेमस आहे. तसेच पाटण हे निसर्गसंपन्नतेनं अ, संपूर्ण आहे, निसर्गसंपन्नता भरपूर आहे. त्याचप्रमाणे अ, महाराष्ट्रातील पहिले शिक्षण मंत्री बाळासाहेब देसाई, तसेच अ, माथाडी कामगार अ, कायद्याचे प्रणेते अण्णासाहेब पाटील हे सुद्धा पाटण तालुक्यातील आहेत.
आपण विक्रीकर निरीक्षक म्हणून काय काम करता? राज्यकर निरीक्षक म्हणून?
अ, सर, राज्य कर निरीक्षक म्हणून अ, मी असिस्टंट रिकव्हरी ऑफिसर अ, यासोबतच एस टी ओंना असिस्ट करणे, त्याबरोबरच
असिस्टंट रिकव्हरी ऑफिसर अशी पोस्ट आहे का?
नाही, त्या कामाला म्हणतात.
असिस्ट करणे.
ओके,
हां, assistant recovery officer is not a separate post. Okay. हां, काय काय काम आहेत अजून?
thank you. अ, त्यासोबतच अ, जर अ, एखादा टॅक्स पेअर असेल, तो जेन्युन आहे की नॉन जेन्युन आहे, त्याचं इन्व्हेस्टिगेशन करणं, त्यासे त्यासाठी फील्ड व्हिजिट देणं आणि बाकी स्क्रुटिनी वगैरे.
एखादा टॅक्स पेअर हा नॉन जेन्युइन आहे हे तुम्हाला कसं कळतं?
हां सर, अ, म्हणजे मी आत्ता व्हिजिट दिले त्यानुसार मी अ, सांगेन. ई I यूकडून केसेस येतात आमच्या चार्ज चार्जशी रिलेटेड ज्या इंटेलिजन्स युनिट आहे हे, इलेक्ट्रॉनिक इंटेलिजन्स
ई I U म्हणजे काय? इकॉनॉमिक का electric?
electronic I think,
okay, पुढे.
इलेक्ट्रॉनिक इंटेलिजन्स युनिट आहे, तिथून केसेस येतात आणि त्या चार्जच्या केसेस आल्यानंतर आम्ही त्या पर्टिक्युलर विज डीलर्स असतात किंवा बिझनेसमन असतात त्यांना व्हिजिट्स देतो आणि मग त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स वगैरे व्हेरीफाय करून.
प्रश्न असा आहे की एखादी tax payer N G T P आहे की नाही हे ओळखण्याचे कॅरेक्टर्स काय आहेत?
हं,
तुम्हाला केसेस कुठून येतात हा प्रश्न नाही.
हां.
त्यांनी जर जेवढे रिकव्हरी म्हण म्हणजे त्यांनी I T C जेवढा क्लेम केला असेल, जर त्यापेक्षा कमी त्यांना मिळत असेल पण त्यांनी जास्त क्लेम केला असेल किंवा त्यांचा बिझनेसच चालू नसेल किंवा त्यांचा प्लेस ऑफ बिझनेस त्यांनी चुकीचा दाखवला आहे आणि इकडे म्हणजे चुक दुसऱ्या ठिकाणीच चालू आहे पण इकडे चुकीचा ॲड्रेस दिला आहे ते किंवा
तुम्ही कधीपासून आहात राज्य कर निरीक्षक?
आत्ता सिक्स मंथ्स झाले.
सिक्स मंथ झाले. एकूण किती अधिकारी संख्या आहे राज्य आपल्या जी एस टी डिपार्टमेंटला महाराष्ट्रात?
मला नऊ ॲडिशनल.
नाही, मला टोटल पाहिजे.
सर नाही माहीत.
टोटल नाही माहिती. कमिशनर कोण आहेत सध्या?
आत्ता नवीनच आशिष शर्मा म्हणून नियुक्त झालेले आहेत.
तुमचे जॉईंट कमिशनर कोण आहे?
जॉईंट कमिशनर राजेंद्र राजेंद्र सावदेकर सर.
ते तुमच्या याला आहेत?
हो.
ओके चला.
<clears throat> गावाचं नाव काय म्हणाला?
मंद्रुळ कोळे.
जुळकुळे. काय आहे ओरिजिन, काय आहे या नावाचं?
सर मला पण नाही माहीत, मी विचारलं पण मला पण नाही अजून म्हणजे कळालं.
अच्छा. गाडगे बाबांचं पूर्ण नाव माहिती आहे?
डेबुजी आणि जानोरकर मधलं नाव आता आठवत नाही.
ओके. सुपर कंडक्टर काय असतं?
सुपर कंडक्टर म्हणजे सर ज्याची रेझिस्टिव्हिटी झिरो असते किंवा मिनिमम असते एकदम, तो सुपर कंडक्टर असतो.
हम्म. मग आहे का असं एखादं मटेरियल आहे का?
सर तसं म्हणलं तर सिल्वर त्याच्या जवळपास जाणारा आहे असं मला वाटतं.
अच्छा. ट्रान्सफॉर्मरचं काम काय?
ट्रान्सफॉर्मरचं काम आहे की दोन सर्किट्स आहेत, तर त्या दोन सर्किटमध्ये इलेक्ट्रिसिटी ट्रान्सफॉर क ट्रान्सफॉर्म करण्याचं काम ट्रान्सफॉर्मर करतो.
महिला सुरक्षाविषयक काही ॲप्स आहेत का, माहिती आहे तुम्हाला?
महिला सुरक्षेविषयी सॉरी सर, मला आत्ता रिकॉल नाही होत आहेत, पण शी हेल्प काहीतरी विशाखा ॲक्टनुसार आहे काहीतरी, शी बॉक्स असं मला वाटतं.
ओके. अच्छा. तुमच्या इंजिनिअरिंगच्या कुठल्या अशा क्वालिटीज आहेत जे तुम्हाला प्रशासनात कामाला येतील?
इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग की ओव्हरऑल इंजिनिअरिंगबद्दल?
कसं आहे तुम तुम्हाला जसं
सर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये एकतर ना जेव्हा आपत्ती येते कोणतीही, पूर किंवा कोणती, तर पहिल्यांदा आपल्या इथे इलेक्ट्रिसिटी कट होते. तर मला असं वाटतं की इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा फायदा मला त्यासाठी होईल की लवकरात लवकर मी ती सिस्टीम रिस्टोअर करू शकेन. त्यासोबतच आत्ता पोल्युशन आणि क्लायमेट चेंजची सिच्युएशन बघता रिन्युएबल एनर्जी किंवा ई व्हेकल्स या क्षेत्रात काम करण्याची चांगली संधी मिळेल इकडे प्रशासनात येऊन, असं मला वाटतं.
एम एस सी बीचं खाजगीकरण केलं पाहिजे का?
हो, एम एस ई बीचं खाजगीकरण नाही सर, काही गोष्टी स्टेट गव्हर्मेंटकडे किंवा सेंटरकडे असलेल्या चांगल्या असतात, कारण डेव्हलपमेंटल वर्कसाठी ते बरं प म्हणजे चांगलं पडतं असं मला वाटतं.
नक्की तुमचं मत जरा
सॉरी सर, मी आत्ता
ठीक आहे.
प्रिपेअर नाही केले.
सर.
हवेतून वीज देता येईल का?
हो सर, हवेतून वीज देण्याचे वायरलेस ट्रान्सफॉर्मेशनचे सध्या रिसर्च सुरू आहे, पण त्यामध्ये जास्त लॉस होत आहेत किंवा असं म्हणजे जास्त लॉसेस होत आहेत.
पण शक्य आहे म्हणजे?
हां, शक्य आहे.
शक्य आहे. बरं, हे आपण ट्रा वायरिंग बाहेर दिसतो मोठ्या मोठ्या वायरिंग ट्रान्सफॉर्मरच्या, ते आतमध्ये अंडरग्राऊंड नेता येईल का आपल्याला? वायरिंग सगळं अंडरग्राऊंड करता येईल का?
हो सर, करता येईल.
मग का नाही करत आपण? उलट ते चांगलं ना आयडिया, कारण वरती शॉक लागतात, वादळात पडतात.
हो. हो, मला वाटतं आहे सर, फॉल्ट डिटेक्ट करायला थोडं ते अवघड होईल, त्यासाठी करत नाही आहेत आणि कॉस्ट पण जास्त जाईल.
ओके, पण तुम्ही काय रिकमेंड करा, केलं पाहिजे?
लाँग टर्मचा विचार करता केलं पाहिजे सर.
अच्छा. <clears throat> तुमचा पहिला प्रेफरन्स कुठला आहे?
डेप्युटी कलेक्टर, D Y S P, A C S T.
दुसरा? तिसरा? Okay. विकास प्रशासन जास्त महत्त्वाचं आहे की महसूल प्रशासन?
सर, विकास प्रशासन आणि महसूल प्रशासन दोन्हीही.
समजा एकच निवडायचं असेल.
तर मी डेप्युटी कलेक्टर पहिला प्रेफरन्स आहे, त्यामुळे तोच निवडेल.
महसूल प्रशासन.
हां, महसूल प्रशासन.
का इतकं महसूल प्रशासनाचं इतकं महत्त्व का?
सर, मी ग्रामीण भागातून आलेली आहे आणि तिथून तिथे राहिल्यामुळे मला हे माहिती आहे की महसूल प्रशासनाचं महसूल प्रशासनाचा संबंध शेतकऱ्यांशी वगैरे जास्त येतो, त्यामुळे मला त्या क्षेत्रात काम करायला जास्त आवडेल.
आपण शेती वाढवली पाहिजे की नाही राज्यातली?
शेती
वाढवली पाहिजे की नाही
शेतीचं उत्पन्न वाढवलं पाहिजे.
शेती?
लोकसंख्या बघता काही डेव्हलपमेंट वर्क करावे लागतात, त्यामुळं शेती तशी कमी होती आहे, पण पर हेक्टर उत्पन्न वाढवू शकतो.
शेती वाढवायची की नाही?
नाही सर, पर हेक्टर उत्पन्नच वाढवायला पाहिजे.
Okay. D Y S P तुमचा सेकंड प्रेफरन्स आहे ना?
हां.
का तो म्हणजे तुमचं काही खास त्याच्यामध्ये काही आवड आहे?
आवड असं नाही, डी वाय एस पी एक चांगली पोस्ट आहे असं माहीत होतं आणि महसूलनंतर पोलीस प्रशासनात पण काम करायला आवडेल म्हणून.
आवडेल तुम्हाला. ओके. आणि तिसरं ए सी एस टी का दिलं आहे?
सर, मी आत्ता सध्या राज्य कर निरीक्षक म्हणून काम करते आहे, त्यामुळे
मग ते पहिलं त्याचा विचार नाही केला?
सर मला जास्त पब्लिक कॉन्टॅक्ट असलेली पोस्ट आवडेल म्हणून मी डेप्युटी कलेक्टरची निवड केली.
ओके. <clears throat> महाराष्ट्रापुढील तीन प्रमुख समस्या कुठल्या आहेत?
सर, महाराष्ट्रापुढे तीन प्रमुख समस्या, एक तर मला आत्ता सध्या जाणवते ती धार्मिक असहिष्णुता, दुसरी बेरोजगारीची एक समस्या मला वाटते आणि तिसरी राजकीय अस्थिरता.
दुसरी? तिसरी? पहिल्यावर काय उपाय करता येईल?
सर, धार्मिक असहिष्णुतामध्ये एकतर आपण अवेअरनेस जनरेट करू शकतो लोकांमध्ये की त्यांचे जे इंटरेस्ट आहेत ते एकमेकांच्या विरोधात नाही आहेत. दुसरी गोष्ट, बेरोजगारी आणि राजकीय अस्थिरता हे दोन्ही पण समस्या त्यावरती उत्तर आहेत. कारण बेरोजगारी असेल तर लोकांचे म्हणजे आपण म्हणतो ना रिकामं रिकामं मन सैतानाचं घर, त्या पद्धतीनं जर आपण ती एनर्जी त्यांची जर रोजगार देऊन वगैरे तिकडे चॅनलाइज केले.
बेरोजगारीसाठी काय उपाय करता येईल? हां, कसं करता येईल ते?
हां सर, बेरोजगारीसाठी आपण स्किल डेव्हलपमेंट देऊन स्किल डेव्हलपमेंट करून स्वयंरोजगार आणि चांगल्या नोकऱ्यांच्या संधी देऊन बेरोजगारी दूर करू शकतो.
कुठला एखादा स्किल कोर्स तुम्ही सांगाल की तुम्ही कोण कोण तुमच्याकडून बेरोजगाराला भेटायला तर कोणता स्किल कोर्स तुम्ही रिकमेंड कराल?
हां सर, I T क्षेत्रात आत्ता भरपूर कोर्सेस आहेत आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा जे लाँग टर्ममध्ये आत्ता उपयोगी हो होतील आर्टिफिशियल इंटेलिजन्स, क्लाउड कम्प्युटिंग या क्षेत्रात मी त्यांना कोर्स करायला सांगेन.
पण त्याचे कॉस्ट खूप जास्त असेल ना की नाही?
नाही सर, आत्ता अवेलेबल आहेत, जास्त पण कॉस्ट नाही आहेत.
जास्त कॉस्ट नाही आहे.
हां.
ओके. आणि राजकीय अस्थिरतेवर काय उपाययोजना करता येईल?
सर, राजकीय अस्थिरतेवर अँटी डिफेक्शन लॉ, त्यामध्ये थोड्या चेंजेस करता येतील. त्यानंतर एक पक्षांतर किंवा पक्षांतर बंदी वगैरे त्याबद्दल काही चेंजेस करता.
महिला सक्षमीकरण आणि सबलीकरणात काय फरक आहे?
सर, महिला सक्षमीकरण, सॉरी सर, मला आत्ता सांगता नाही आलं.
महिलांसंदर्भातली एखादी महत्त्वाची योजना तुम्हाला माहिती आहे का राज्य सरकारची?
हो सर.
कुठली?
सॉरी सर, मला आता आठवत नाही.
ठीक.
तुमचा छंद कुठला सांगितलं?
रांगोळी काढणे आणि कुकिंग.
हे अ, छंदमध्ये येतात का? म्हणजे आवड आहे की छंद आहे?
छंद आहेत. मी जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा सण किंवा काही असेल तेव्हा रांगोळी आवडीने काढते.
आवडीने काढतात.
हा, पण छंद पण आहे.
दोघांमध्ये काही फरक आहे का? म्हणजे छंद आणि आवड याच्यात काही फरक आहे का?
हां. हो सर, छंद आपण वेळ भेटेल तेव्हा जोपास जोपासतो तो.
आणि आवड
आवड
वेळ नसेल तेव्हा.
असं नाही काही.
ओके. आपण वन नेशन वन टॅक्स म्हणतो ना जी एस टी डिपार्टमेंटला, असं झालंय का?
हं.
टॅक्सेशनचे तर स्लॅब आहेत ना, one percent, eighteen percent, twenty eight percent, मग तो कुठे वन नेशन वन टॅक्स झाला?
हां. Sir, one nation one tax म्हणजे एका वस्तूवरती सर्व राज्यांमध्ये एकच टॅक्स आहे, त्यामुळे वन नेशन वन टॅक्स असं म्हणतो आपण.
मग सी जी एस टी आणि एस जी एस टीचा जो डिफरन्स आहे, असा काही आहे का? फरक आहे का दोघांमध्ये?
नाही, प्रत एका वस्तूवर जेवढा सी जी एस टी लागतो तेवढाच एस जी एस टी लागतो.
महाराष्ट्राचं कलेक्शन किती आहे जी एस टीचं या वर्षाचं?
या वर्षाचं दोन लाख सत्तर हजार कोटी.
महाराष्ट्र कितवा नंबरला आहे?
First rank.
A C S T खाली का ठेवला आहे जेव्हा तुम्ही त्याच डिपार्टमेंटला आहात?
सर, मला लोकांमध्ये किंवा पब्लिक कॉन्टॅक्ट असलेला जॉब जास्त आवडेल.
Okay,
assistant commissioner.
ठीक, thank you.
Thank you.